नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. राज्यामध्ये मराठा आरक्षणावरून वादंड उभे राहिले, तर एकीकडे मराठा ओबीसी असा संघर्ष उंबरठ्यावर असताना दुसरीकडे सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांना भिडले असते. त्यातच आता कायम अनोखी विधान करणाऱ्या प्रकाश आंबेडकरांनी अनोखी एक वेगळी विधान केले. तर पंढरपूर येथे आयोजित कार्यक्रमामध्ये प्रकाश आंबेडकर यांनी देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगे एकच असल्याचं म्हटलं. तर दोघांचेही दाखवण्याचे दात आणि खायचे दात वेगळे आहेत असं म्हणत प्रकाश आंबेडकर यांनी त्यांच्यावर टोला लगावला. यातच या विधानामुळे खळबळ उडाली आहे. तर प्रकाश आंबेडकर म्हणाले की ओबीसी समाज कुठेही जरांगे पाटील यांची भूमिकेला विरोध करत नाही, परंतु यामध्ये राजकारण होत आहे. हे राजकारण समजून घ्या. जरांगे पाटील आणि देवेंद्र फडणवीस यांचे भांडणं नकली आहेत. जर भाजपाने ओबीसी विरोधात भूमिका घेतली असती आणि जरांगे पाटील यांनी फडणवीस यांना विरोध केला असता तरच हे भांडणं खरं असते, असे अन्यथा हे भांडणं नकली आहे असे प्रकाश आंबेडकर यांनी म्हणाले. तर राजकारण समजून घेण्याची गरज आहे. जरांगे फडणवीस यांचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे. आपण जरांगे पाटील यांच्या मागणीला विरोध केला नाही, परंतु त्यांनी स्वतःला फसवून घेतले असं देखील त्यांनी म्हटले. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला प्रकाश आंबेडकर यांनी सुरुवातीला पाठिंबा दिला होता आणि त्यांच्या या प्रत्येक गोष्टीला प्रकाश आंबेडकर समर्थन देत होते. मात्र मागच्या काही दिवसापासून प्रकाश आंबेडकरांचा सूर बदलला. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.